नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजारभाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. आज पहिली बाजार समिती आहे लासलगाव. लासलगावमध्ये आवक आहे 390 क्विंटल, कमीत कमी दर 3501 रुपये, सर्वसाधारण दर 4720 रुपये आणि जास्तीत जास्त दर. लासलगाव विंचूर आवक 542 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4714 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जळगाव. जळगावमध्ये सोयाबीनची आवक होती 55 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीचा दरही 4400. शहादा. शहादामध्ये सोयाबीनची आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 4696, जास्तीत जास्त दर 4696. राहुरी वांबोरी आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 4444, सर्वसाधारण दर 4466 आणि जास्तीत जास्त दर 4480 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. कारंजा. कारंजामध्ये सोयाबीन आवक आहे 4500, कमीत कमी दर 4425 रुपये, सर्वसाधारण दर 4560 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4655 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तुळजापूर. तुळजापूरमध्ये सोयाबीन आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीचा दरही 4650. राहता सोयाबीन आवक आहे 20 क्विंटल, कमीत कमी दर 4576, सर्वसाधारण दर 4612 आणि जास्तीत जास्त दर 4642 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमरावती लोकल आवक 8829 क्विंटल, कमीत कमी दर 4475 रुपये, सर्वसाधारण दर 4537 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. परभणी लोकल आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4710 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चोपडा लोकल आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसाधारण दर 4100 आणि जास्तीचा दर 4652 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अकोले लोकल सोयाबीनची आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4601, सर्वसाधारण दर 4651 आणि जास्तीचा दर 4700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमळनेर लोकल आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल सोयाबीन आवक 167 क्विंटल, कमीत कमी दर 4291 रुपये, सर्वसाधारण दर 4585 रुपये आणि जास्तीचा दर 4660 रुपये. अंबड वडीगोद्री लोकल आवक 83 क्विंटल, कमीत कमी दर 3900, सर्वसाधारण दर 4231 रुपये आणि जास्तीचा दर 4590 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मेहकर लोकल सोयाबीनचा आवक आहे 1930 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीचा दर 4700 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड तुरीचा वाण आहे पांढरा, कमीत कमी दर आहे 4301 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4666 रुपये आणि सर्वसाधारण दर 4641 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे ताजे बाजारभाव. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.